शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले, माजी नगराध्यक्ष राजेश राऊत यांच्या मध्यस्थीनंतर दिव्यांगांचं उपोषण स्थगित. आठ दिवसात महानगरपालिकेत महायुतीची बैठक लावण्याचं अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांचं आश्वासन. जालना शहरातील दिव्यांगाच्या विविध मागणीसाठी आजपासून आमरण उपोषण सुरू केले होते. यामध्ये दिव्यांग यांना पन्नास टक्के पाणीपट्टी आणि घरपट्टी माफ करण्यात यावी, दिव्यांगांना पुनर्वसन केंद्र सुरू करून द्यावे, दिव्यांग यांना व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशा विविध मागण्यांसाठी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती. शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले, माजी नगराध्यक्ष राजेश राऊत यांच्या मध्यस्थीनंतर आमरण उपोषण स्थगित करण्यात आले होते. आठ दिवसात महानगरपालिकेत महायुतीची बैठक लावणार असल्याचं आश्वासन जालना महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी आश्वासन दिलं आहे. या महायुतीच्या बैठकीला आमदार अर्जुन खोतकर, भाजपकडून माजी नगराध्यक्ष राजेश राऊत, राष्ट्रवादीकडून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. यावेळी शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीचे सतीश फतपुरे, दिव्यांग आघाडीचे सामाजिक कार्यकर्ते राहुल मुळे, अनिल महापुरे, सुरेश बोरुडे, जगदीश सातपुते, शेख जावेद, शेख इस्माईल, शेख रशीद, दशरथ तोंडवे, राजेंद्र कुलकर्णी, रवी तायडे, विलास कांबळे, उद्धव भुजबळ, नागेश अंबलवादे, सुनंदा भास्कर, रंगनाथ शिंदे, रेहन शेख, प्रकाश एडके, भीमराव साळवे, तुळशीराम गडे, साबेर शेख, इम्रान भाई आदींचा उपोषणस्थळी सहभाग नोंदविलेला होता. याचबरोबर जालना शहरातील दिव्यांगाच्या विविध मागण्यांसाठी विविध राजकीय पक्षातील नेत्यांनी पाठिंबा दिला आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, हिंदू महासभेचे प्रदेश संघटक मंत्री धनसिंह सूर्यवंशी, ठाकरेच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक बाबुराव पवार, राष्ट्रवादी महिला शहराध्यक्ष रिंकल तायर, काँग्रेसचे नगरसेवक महावीर ढक्का, शरद पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष राजेंद्र जाधव, सामाजिक कार्यकर्ते संजय देठे, युवासेना जिल्हा समन्वयक सुमन टेकाळे आदींनी पाठिंबा दिला आहे.
सोबत आलेला आहे, नेमकं काय मागणी आहे त्यांची?
आज अ, आमचे दिव्यांग आघाडीचे सर्व पदाधिकारी व सर्व बांधव इथं ब- उपोषणाला बसलेले, त्यांच्या जास्त काही मागण्या नसून फक्त ते चार मागण्या आहेत. आणि मी आत्ताच माननीय आयुक्त साहेबाला बोललो की साहेब, यांच्या जास्त मागण्या नसून फक्त चार मागण्या आहे. आणि आयुक्त साहेबांनी आत्ताच उपायुक्त मॅडम त्यांना पाठवत आहे त्यांच्या मागण्या मंजूर करतील अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आमचे दिव्यांग बांधव जे आहे त्यांच्या जे घरकुलच्या योजना असन, त्यांच्या ते पाच टक्के निधी त्याच्यामध्ये वाढ पाच टक्के अजून वाढ झाली पाहिजे ही ही मागणी असन, साहित्यामध्ये पाच टक्के त्यांचं हे असन साहित्य वाटपमध्ये बी ते सर्व मागण्या मंजूर करावा यासाठी त्यांना विनंती करू आम्ही खोतकर साहेबांना सर्व सर्वांच्या वतीने की माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांना यांच्याकडे पाठपुरावा करायला लावू आणि यांच्या मागण्या पुरं मा मागण्या पुऱ्या मंजूर झाल्या पाहिजे अशी सर्वांना विनंती करू. कारण की त्यांची अपेक्षा जास्त नाही आहे, त्यांच्या छोट्याशा एक अपेक्षा आहे, त्या पण होत नसेल तर मग त्यांना त्यांच्या मनात नाराजी येणारच आहे. त्यासाठी आज ते उपोषणाला बसले. मी आज प्रशासनाला विनंती करतो की त्यांचं उपोषण लवकरात लवकरात लवकर सोडून घ्यावं, कारण की ते पहिलेच बिचारे त्यांच्या यांना परेशान आहे आणि त्यांना जास्त परेशान नाही करावं. आज आमचे शिवसेनेचे अनिल मुगदल, सतीश फतपुरे, सुरेश बोरुडे, जावेदभाई, जगदीश सातपुते, शेख इस्माईलभाई, रवी तायडे, विलास कांबळे, राहुल मुळे, दशरथ तोंडुळे, लक्ष्मण वाघमारे, संतोष सातपुरे, शेख रशीदभाई, आमच्या महिला भगिनी सर्व बसलेल्या आहे, यांच्या सर्व मागण्या पुरा पुरी पुरी करावं.